तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नात्यांची प्रीती या मराठी चॅनलवर. अरेंज मॅरेज a romantic love story. बरेच दिवसानंतर भाग येत आहे, पण टेन्शन नका घेऊ, हा भाग मोठा राहणार आहे. दिवसभर सानवी तशी रेस्टलेस होती. दोन तीन वेळा तिची आणि विरेशची नजरानजर झाली होती, पण त्याचं वागणं बोलणं इतकं नॉर्मल होतं की त्याच्यावर डाऊट घ्यायला जागा नव्हती. तिने कसंबसं स्वतःचं मन शांत केलं. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर ती घरी निघून गेली. आरवला घरी यायला आज उशीर होणार होता, त्यामुळे लता सानवी ताईंसोबत खालीच थांबून होती. थोडे दिवसात राजचं लग्न होतं, त्यावर दोघींची चर्चा सुरू होती. इतक्यात आरव घरी आला. आरव, तू फ्रेश होऊन ये, जेवायचं असेल ना? लता म्हणाल्या. नाही नको आई, आज आम्ही बाहेरच जेवलो. जरा राजचं काम होतं म्हणून भेटलो होतो. आरव त्यांच्या मांडीवर डोकं ठेवत म्हणाला. काय झालं, काय म्हणतोय राज? झाली का सर्व तयारी? लता म्हणाल्या. तयारी झाली आई, पण राजची वहिनी काही ऐकत नाही. हे लग्न मोडायचे सर्व प्रयत्न करते ती. आज राजच्या आईचा कॉल होता, लग्न मोडूया म्हणत होती. शुभ्राबद्दल वाटेल ते बोलणं सुरू होतं, तिच्या कॅरेक्टरवर प्रश्न. आरव सांगू लागला. शुभ्रा तशी नाहीये हो, किती मर्यादाशील वागणं आहे तिचं. आई, ती खूप सालस मुलगी आहे. सानवी शुभ्राची बाजू घेत म्हणाली. सानवी, जेव्हा लोकांकडे एखाद्या स्त्रीच्या विरोधात काही बोलायला नसतं ना, तेव्हा ते तिच्या चरित्र्यावर बोट उचलतात. शुभ्रा चांगली असली तरी राजच्या वहिनीला ती नकोय म्हटल्यावर त्या तिच्या चरित्र्यावर येणार. माणसाचं अस्तित्व म्हणजे शरीर अशीच लोकांची धारणा असते. त्या शरीरातील आत्मा, त्या व्यक्तीचं मन याला माणसाच्या आयुष्यात दुय्यम स्थान असतं. लता म्हणाल्या. आई, पण माणसाच्या भावना जास्त महत्त्वाच्या ना. राज तिच्यात गुंतत चाललाय. त्याच्या वहिनीला कितीही पैसे दिले तरी तिला कमीच आहे. हव्यासापोटी राजचं आयुष्य खराब झालं तरी तिला काही फरक पडणार नाही. सानवी म्हणाली. राज काय बोलला मग? त्याने सरळ उडवून लावलं. उद्या तो गावाला जाऊन आई बाबांसोबत बोलणार आहे. शुभ्राला पण भेटणार आहे. ती बिचारी फारच रडत होती. आरव म्हणाला. बघ काय होतंय, एवढं पुढे आल्यावर मागे वळण नको. चला आत्ता झोपून घ्या, तुम्ही पण खूप बिझी असता, आरामाची गरज आहे तुम्हाला. लता म्हणाल्या. उशीर झाल्यामुळे ते झोपायला निघून गेले. आरव रूममध्ये आल्या आल्या फ्रेश व्हायला निघून गेला. आजचा दिवस त्याच्यासाठी खूप हेक्टिक होता. बाथ घेतल्यावर त्याला जरा बरं वाटलं. सानवी त्याच्यासाठी कोमट दूध घेऊन आली. तो केस पुसत बाथरूममधून बाहेर आला. तो रिलॅक्स होत बेडवर बसला. त्याच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. काय झालं, आज काम खूप होतं का? ती म्हणाली. हम्म, नेहमीचंच. एक नवीन ब्रँड मार्केटमध्ये लॉन्च करायची तयारी सुरू आहे, त्याचं काम जरा वाढलंय, बाकी काही नाही. आरव म्हणाला. हम्म, समजू शकते. आरव, हे मध्येच राजच्या बाबतीत असं काय झालं? वहिनी इतक्या पाताळयंत्री असतील असं वाटलं नव्हतं. सानवी म्हणाली. त्यांना गावची जमीन आणि प्रॉपर्टी हवी आहे, त्यासाठी ही सर्व नाटकं सुरू आहेत. राजला कोंडीत पकडायचा प्रयत्न करतायत. आरव अंदाज वर्तवत म्हणाला. पण कुणाचं आयुष्य पणाला लावून लोकांना प्रॉपर्टी पैशांची हाव कशी काय असू शकते? आयुष्य महत्त्वाचं ना? ती म्हणाली.
सगळे तुझ्यासारखा विचार करत नाहीत ना सानवी. तो तिला जवळ घेत म्हणाला. तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि त्याला मिठी मारली. तुला तुझ्या बाबांचं सत्य समजल्यावर कशी रिॲक्ट करशील सानवी? मिस्टर सेनने जे सांगितलं ते खरंच हॉरिबल आहे. यात पुढे जाऊन परत तुला त्रास होणार या विचाराने नको वाटतं. पण जो चुकलाय त्याला शिक्षाही मिळणारच. मग तुझे बाबा असले तरी फरक पडणार नाही. आरव स्वतःशीच म्हणाला. आरव, दूध गार होतंय. ती म्हणाली. हो घेतो. त्याने दुधाचा ग्लास ओठांना लावला. दूध पितानाही त्याच्या डोक्यात विचार सुरू होते. कसला विचार करताय? राजचा का? होईल सगळं व्यवस्थित. आता तो आधीचा राज राहिला नाहीये. तो घेईल सांभाळून. सानवी म्हणाली. हो, माझा विश्वास आहे त्याच्यावर. तू पण नको इतका विचार करू. खूप थकायला झालंय. तुझ्या मिठीत झोपले की एकदम शांत वाटेल. तो तिला जवळ घेत म्हणाला. तीही दिवसभराच्या कामाने खूप थकली होती. पडल्या पडल्या दोघांना झोप लागली. राज पहाटेच्या गाडीने गावाला जायला निघाला. घरी जाऊन मग तो मामांकडे जाणार होता. त्याला शुभ्राला भेटायचं होतं. गेले काही दिवसात तो तिच्यात गुंतला होता. दोघेही खूप खुश होते. कधी एकदा घरी जातोय असं त्याला झालं होतं. मिस्टर सेन. हो, येस. उद्याच मी जायला निघतो. मला नंतर वेळ नाहीये. तुम्ही तिकीट्स बुक करून घ्या. Yeah sure, okay. क्लाराला मीटिंग फिक्स करायला सांगा. ओके. मिस्टर सेनसोबत बोलून त्याने कॉल कट केला. तो मागे वळला तर सानवी तिचं आवरत होती. आज तिने चक्क साडी नेसली होती. पेस्टल ब्ल्यू कलरच्या साडीत ती खूप सुंदर दिसत होती. तिचं तिचं आवरणं सुरू होतं. आरव शेजारी उभा आहे याचं तिला भान नव्हतं. आरवने अलगद तिच्या केसांचा क्लचर ओढून तिचे केस मुक्त केले तेव्हा कुठे ती भानावर आली. आरव, मी आवरतेय ना. ती लटक्या रागाने म्हणाली. मी कुठे काय करतोय? नाही तरी तू केस विंचरणार होतीस म्हणून तुला हेल्प केली. तो तिच्याकडे मिश्किलपणे पाहत म्हणाला. तुम्ही ना आगाऊ झालायत. ती डोळे मोठे करत म्हणाली. अब क्या करे, इतनी सुंदर बीवी है तो हसबंड ऐसा होगा ही ना. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला मिठीत ओढत म्हटलं. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. तुला माहितीये आपण हनीमूनला सुद्धा गेलो नाही. तुला नाही वाटत आपण जायला हवं म्हणून? तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. नक्कीच जायला हवं. तसंही खूप कंटाळले आहे मी रोजच्या शेड्यूलला. काहीतरी चेंज हवाच ना. बरेच दिवस झाले आपण एकमेकांसोबत आपला असा टाईम स्पेंड केलाच नाहीये. ती त्याच्या गळ्यात हात गुंफत म्हणाली. राजचं लग्न झालं की आपणही कुणीकडे तरी जाऊया. तुझ्यावर भरभरून प्रेम करायचंय मला. कुठलाही आडपडदा नकोय मला. कुठलंही टेन्शन नकोय. तो तिच्या गालावरून अंगठा फिरवत म्हणाला. मग कधी जायचं आपण मिस्टर आहुजा? ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाली. तू अशी प्रेमाने पाहत राहिलीस तर आजच. तो तिला अजून जवळ ओढत म्हणाला. त्याच्या आवाजातील इंटेन्सपणा तिला जाणवत होता. नकळत तिने नजर झुकवली. तुला माहितीये सानवी, तू खूप त्रास देते मला. रोज इतकं छान तयार होऊन ऑफिसला जाते. मला मात्र दूर दूर ठेवते. मी काय म्हणतो?
काय म्हणताय? तिने त्याच्या छातीवर ओठ टेकवत विचारलं. आपली कंपनी तू सांभाळ. मी तुझा असिस्टंट म्हणून कामाला राहतो. म्हणजे तुझ्यासोबत कायम थांबता येईल. हवे तर बॉडीगार्ड पण बनतो. चालेल ना? तो तिचे गाल पकडत म्हणाला. आरव, काहीही बोलता तुम्ही. ती खळखळून हसत म्हणाली. I am serious. तू मला कायम सोबत हवी असतेस. तू माझी पीए बनण्यापेक्षा मला तुझं पीए बनायला जास्त आवडेल. You know what? Tu typical वागत नाहीस म्हणून मला जास्त जवळ हवी असतेस. तू मला माझा मी टाईम देतेस त्यामुळे मला तुझ्या भेटीची कायम ओढ लागलेली असते. तू मला रोकटोक करत नाहीस म्हणून कधी एकदा तुझ्याकडे निघून येतोय असं होत असतं मला. Thanks, thanks माझ्या आयुष्यात येण्यासाठी. तो तिचा हात हातावर घेत त्यावर ओठ टेकवत म्हणाला. आरव, एवढंही काही करत नाही मी. हे खूप नॉर्मल आहे. तुम्ही माझ्यासाठी जे काही केलंय, जे काही करताय त्यासमोर हे काहीच नाहीये. माझ्यासारख्या व्यक्तीला स्वीकारून माझ्यावर भरभरून प्रेम करणं, वर माझे नखरे सहन करणं, हे सगळं इतकं त्रासदायक असताना तुम्ही ते केलंय. त्या मानाने मी तुमच्यासाठी कधीही काहीच केलेलं नाहीये. ती म्हणाली. असं तुला वाटतं. तू जेव्हा जेव्हा माझ्यासाठी स्टँड घेतेस ना, मी खूप खुश असतो तेव्हा. तुझं प्रेम माझ्यासाठी सगळं काही आहे सानवी. तुझ्यात जीव अडकलाय माझा. दूर राहणं शक्य नाही आता. तो तिला मिठीत कवटाळत म्हणाला. मनात एक वेगळीच हुरहुर दाटून आली होती. असं वाटत होतं त्याच्या सानवीला त्याच्यापासून कुणी दूर तर करणार नाही ना? मला वचन दे, तू मला सोडून कधीच जाणार नाहीस. तो म्हणाला. आज असं अचानक का बोलताय आरव? काही झालंय का? कुणी काही बोललंय का? तुम्हाला माहीत नसेल पण आत्ता सानवी वेगळी राहिली नाहीये. ती तिच्या आरवमध्ये कधीच मिसळून गेलीये. जिचे श्वास फक्त तिच्या आरवसाठीच सुरू आहेत आणि कायम सुरू राहतील. आरव असेल तरच सानवीचं अस्तित्व असेल, नाहीतर. ती म्हणाली. वेड्यासारखं बडबडायचं नाही, विचार कर बोलताना. तो थोडं चिडत म्हणाला. तुम्ही चिडलात ना की अजूनच हँडसम दिसता मिस्टर आहुजा. मग तुमच्यापासून दूर राहणं शिक्षा वाटू लागते मला. एकाच वेळेसचं इतकं चिडकू, हँडसम, हॉट कोण कसं असू शकतं ना? ती त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली. विनाकारण मला सेड्यूस नको करू तू. संध्याकाळी लवकर याल ना? ती म्हणाली. आज बाहेर जाऊया. उद्या परत दोन दिवस मी नाहीये. तो तिला मिठीत कवटाळत म्हणाला. आज संध्याकाळ माझी. ती हट्टाने म्हणाली. ऑफकोर्स राणी, आजची संध्याकाळ पण तुझी आणि आरव पण तुझाच. तो तिचे गाल ओढत म्हणाला तसे तिने आनंदून त्याच्या गालावर ओठ टेकवले. राजला गावाला पोहोचायला दुपारचा एक वाजून गेला होता. त्याला पाहून वहिनीने नाक मुरडलं आणि आत निघून गेली. आई त्याच्यासाठी पाणी घेऊन आली. तू हात पाय धुवून घे, मी तुला जेवण वाढते. आई म्हणाल्या. त्या जेवणाची तयारी घ्यायला आत निघून गेल्या. दुपारी दोनच्या सुमारास दादा येतो त्याला माहीत होतं. पण दादा आला तरी तो काही बोलणार नाही याची देखील खात्री होती. जेवण करून आईबाबांसोबत बोलायचं असं त्याने ठरवलं.
जेवताना तो शांत शांत होता. आई पण काही बोलली नाही. जेवण आवरून तो बाहेर येऊन बसला. बाबा त्याच्या शेजारी बसले. कसा आहेस तू? बाबांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. मी ठीक आहे. तुमची तब्येत का कशी वाटते? बरं वाटत नव्हतं का? त्याने काळजीने विचारलं. आत्ता आमचं वय झालं. बाबा खिन्न स्वरात म्हणाले. एवढंही वय झालेलं नाहीये बाबा. तुम्ही खूप विचार करता म्हणून तुम्हाला त्रास होतो. राज म्हणाला. काय करणार, विचार करण्यासारख्या गोष्टी घडल्या की विचार आपोआप येतात. तू हे लग्न करू नकोस राज. आमचा याला विरोध आहे. बाबांनी स्वतःच विषय काढला. हे तुम्ही बोलताय की तुमच्या तोंडून वहिनी बोलतेय मला माहीत नाही, पण हे लग्न थांबणार नाही बाबा. मला तुमच्या वागण्याचं वाईट वाटतंय. तुम्हाला एकदाही मला माझं मत विचारावं वाटलं नाही. आठ दिवसांवर लग्न आलेलं असताना तुम्ही ते मोडायला निघालात. उद्या तुमच्या मुलीसोबत असं झालं असतं ना, मग तुम्हाला समजलं असतं. राज चिडून म्हणाला. माझ्या मुलीवर खूप चांगले संस्कार आहेत. ती असे फोटो काढू देणार नाही. बाबा उसळून म्हणाले. शुभ्रानेही असे फोटो काढू दिले नाहीयेत. राज तिची बाजू घेत म्हणाला. काल आलेल्या मुलीवर इतका विश्वास? भाऊजी, एखाद्याच्या इतकं आहारी जाऊ नये. वहिनी तणतणत बाहेर आली. आहारी जाणं काय म्हणतात मी दाखवतो तुला वहिनी. राजने त्याच्या बॅगमधून इन्व्हलप बाहेर काढलं आणि वहिनीसमोर धरलं. तिने त्यातील फोटो पाहिले आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तिला बिलकुल अपेक्षित नव्हतं. हे फोटो खरे आहेत वहिनी, हो ना? राज म्हणाला. हे बघा भाऊजी, विनाकारण. वहिनी बोलत होती. मला काहीच बघायचं नाही वहिनी. मला मला माहीत आहे तुमच्या भावाने दिलेले फोटो खोटे आहेत. सगळ्यात आधी तर त्या फोटोमध्ये असणाऱ्या तरुणाचा चेहरा नीट दिसत नाहीये. हे असले फोटो मी आता तुम्हाला एडिट करून दाखवेन, पण मला त्याची गरज वाटत नाही. मला एकच गोष्ट माहिती आहे, माझ्या माझा शुभ्रावर विश्वास आहे आणि मी तिच्याशीच लग्न करणार आहे. मला फक्त एवढंच सांगा, तेही नीट विचार करून, की तुम्ही या लग्नाला तयार आहात की नाही? राज आईबाबांकडे वळत म्हणाला. नाही, आईबाबा म्हणाले. बरं, हरकत नाही. वहिनी, हे फोटो माझ्याकडेच राहू दे. त्याने पटकन तिच्या हातातून फोटो घेतले आणि आईबाबांसमोर धरले. हे फोटो, कोण आहे या फोटोत? आईबाबा धक्का लागल्यासारखे सुषमाकडे पाहू लागले. त्या फोटोत तिच्यासोबत एक तरुण होता. आई बाबा, अहो हे फोटो खोटे आहेत. माझा या माणसाशी संबंध नाही. मी याला ओळखतच नाही. सुषमा घाबरून म्हणाली. जसा तुमचा या माणसाशी संबंध नाही तसाच शुभ्राचाही नाहीये. ते फोटो एडिटेड आहेत आणि हे देखील. स्वतःवर वेळ आल्यावर कसं वाटलं वहिनी? त्रास झाला ना? सेम तसाच त्रास शुभ्राला होतोय. बरं, नाही तर तुम्ही कुणी लग्नाला येणार नाही तर मग त्या साड्यांचा गठ्ठा माझ्याकडे द्या. मुंबईत जाऊन परत करतो. उगाच माझे पैसे अडकून राहायला नको. आठ दिवसांनी मुंबईत लग्न आहे. इच्छा झाली तर या लग्नाला. तो उठत म्हणाला. राज, तुला आमच्याबद्दल काहीच वाटत नाही? आई डोळ्यात पाणी आणत म्हणाल्या. हे मी बोलायला हवे होतं आई. तुम्हाला तुमच्या मुलाच्या सुखाबद्दल काहीच वाटत नाही? त्याचा आनंद तुमच्यासाठी महत्त्वाचा नाही? एका निर्दोष मुलीच्या चरित्र्यावर शिंतोडे उडवायला निघालात तुम्ही. तिला काय वाटेल याचा एकदा तरी विचार केलात? आई, तुझ्या सख्ख्या भावाची मुलगी आहे ती. कसं वाटलं असेल मामाला? असो, तुम्हाला समजवण्यात अर्थ नाही. मी इथे तुम्हाला शेवटचं आमंत्रण करायला आणि हे सामान न्यायला आलोय. जमलं तर सगळ्यांनी लग्नाला या.
जातो मी. मला तेवढं साडीचे गट्टे आणून द्या. तो वहिनीवर नजर रोखत म्हणाला. पाहिलं ताई, तुमच्या भाचीने लग्नाआधीच हे घर तोडलं. सुषमा पाय आपटत म्हणाली. घर तर तुम्ही तोडले वहिनी. शुभ्रावर ढकलून काही होणार नाही. जेवढा त्रास तुम्ही आम्हाला दिला ना, लवकरच त्याची परतफेड करायला लागते की नाही बघा. मी सांगितलेलं सामान तेवढं आणून द्या. राज कडक स्वरात म्हणाला. वहिनीने चरफडत सामान आणून दिलं. राजने ते सामान घेतलं. आई वडिलांच्या पाया पडला आणि घराबाहेर पाऊल टाकलं. आई बाबा, मला माहितीये ही प्रॉपर्टी तुमची आहे. मी तुमच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागत नाही. मला तो नकोच आहे. पण निदान जिवंत असेपर्यंत प्रॉपर्टी दादाच्या किंवा कुणाच्याच नावावर करू नका. ही माणसं तुम्हाला घराबाहेर काढायला कमी करणार नाहीत. जातो मी. राज मागे न वळता बस स्टॉपकडे निघून गेला. आई बाबा डोळ्यात अश्रू आणून पाठमोऱ्या त्याच्याकडे पाहत राहिले. शुभ्राच्या घरात अगदीच शांतता पसरली होती. शुभ्राच्या त्या फोटोबद्दल कुणीतरी गावात अफवा पसरवली होती. कुणीतरी म्हणण्यापेक्षा यामागे राजच्या वहिनीचा भाऊ आहे हे त्यांना माहीत होतं. आता तर लग्न पण मोडलं होतं. पुढे काय होणार या विचाराने घरचे सगळे अस्वस्थ झाले होते. सगळे यंत्रवत आपले काम करत होते. संध्या सगळ्यांसाठी चहा बनवायला जाणार इतक्यात दरवाजाची कडी वाजली. आत्ता कोण आलं? उगाच खोचकपणे प्रश्न विचारायला येतात. संध्या वैतागत दरवाजा उघडायला गेली. दरवाजात राजला पाहून तिला आश्चर्य वाटलं. राजदादा तू? ये ना. त्याला पाहून संध्याच्या चेहऱ्यावर आनंद आणि टेन्शन दोन्ही तरळलं. राज आत आला तसं मामा पटकन बाहेर आले. राज ये ना बस. संध्या राजसाठी पाणी घेऊन ये. मामा म्हणाले. हो. संध्या आतून त्याच्यासाठी पाणी घेऊन आली. तो आलाय समजताच मामी पण बाहेर आल्या. सगळ्यांचे चेहरे उतरलेले होते. त्याला मनातून खूप वाईट वाटलं. मामा, शुभ्रा कशी आहे? त्याने सरळ मुद्द्याला हात घातला. ती आहे ना आत. मामा कसणूस हसत म्हणाले. मामा तिला बोलवा. राज म्हणाला. ताईने लग्नाला नकार दिल्यापासून तिने स्वतःला खोलीत कोंडून घेतलंय. त्या हरीशने अफवा पसरवली यापेक्षा ताईने त्यावर विश्वास ठेवला याचा त्रास झाला तिला. तो हरीश आहेच बेकार. त्याने आधी शुभ्राला मागणी घातली होती. आम्ही नकार दिला म्हणून त्याला आयतं कोलीत मिळालं. मामा सांगू लागले. आईला माहीत होतं ना सगळं? हो माहीत होतं तिला. पण काय बोलणार? सुषमा कशी आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ती काल ताईला विचारलं मी काल ताईला विचारलं. तिने नकारच दिलाय. तुझं काय मत आहे? मामाने स्पष्ट विचारलं. मी तेच सांगायला आलोय. लग्न ज्या दिवशी ठरलं आहे त्याच दिवशी होईल. फक्त ते मुंबईत होईल. लग्नाला अजून आठ दिवस आहेत. तुम्ही दोन तीन दिवसांनी निघा. तुमच्यासोबत जेवढी माणसं असतील त्यांची आपण तिकडे राहायची सोय करू. राज म्हणाला. पण ताई आणि भाऊजी? त्यांना यायचं नसेल तर आपण तरी काय करणार? त्यांनी चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवला यात आपली काय चूक? मी माझं आयुष्य खराब करून घेणार नाही. आधीच खूप स्ट्रगल केलंय मी. लोकांना मुंबईत राहिलेलं दिसतं पण त्यासाठी किती ॲडजस्टमेंट करावी लागते हे दिसत नाही.
मला चांगले मित्र मिळाले म्हणून मी व्यवस्थित आहे. नाही तर भरकटायला वेळ लागत नाही. असो, माझं असं मत आहे की ज्यांना लग्नाला यायचं आहे ते येतील. त्यांना माझ्याविषयी जरातरी प्रेम वाटत असेल तर ते नक्की येतील. त्यांना जर वहिनी योग्य वाटत असेल तर मात्र मी काही करू शकत नाही. राज स्पष्ट शब्दात म्हणाला. तुझा अंतिम निर्णय आहे ना हा? पुढे जाऊन तू नकार दिलास तर आम्हाला झेपणार नाही राज. आमची अजून एक मुलगी लग्नाची आहे. उद्या तिचं भविष्य खराब होईल. मामा म्हणाले. माझा फायनल निर्णय आहे हा. मामा, मी शुभ्राला भेटू शकतो का? हो भेट ना. तू भेटून ये तोपर्यंत मामी चहा बनवेल. मामा म्हणाले. राज शुभ्राला भेटायला तिच्या रूममध्ये जायला निघाला इतक्यात त्याचा फोन वाजला. आरवचा कॉल होता. हां आरव बोल. राज कॉल रिसीव्ह करत म्हणाला. आपलं काम झालंय. अर्ध्या तासात तुझ्या घरच्यांना त्या हरीशचं सत्य समजेल. तू आत्ता कुणीकडे आहेस? आरवने विचारलं. मी मामाकडे आलोय. थोड्या वेळात मुंबईला यायला निघणार आहे. राज म्हणाला. चालेल, काही हरकत नाही. आपण आपलं काम केलंय. शुभ्राच्या चरित्र्यावर संशय घेणाऱ्याला शिक्षा तर मिळायलाच हवी. आपल्या स्टाईलने मिळेल इतकंच. तू शुभ्रासोबत बोल. तिला धीर दे. मी अंशला इकडे राहण्यासाठीची त्यांची तयारी करायला सांगितली आहे. Don't worry. Aarav म्हणाला. Thanks यार. राज मनापासून म्हणाला. फॉर्मॅलिटी कशाला करतो राज? तू इकडे ये, मस्त पार्टी करू. आरव त्याला चिल करत म्हणाला. हो नक्की. राज किंचित हसत म्हणाला. त्याने कॉल कट केला आणि शुभ्राला भेटायला निघून गेला. राज शुभ्राला भेटायला तिच्या रूममध्ये आला. ती शांत शांत होती. साडी खरेदीला आली तेव्हा किती खुश, उत्साहात होती ती. पण एका दिवसात तिच्या सगळ्या आनंदावर विरजण पडलं होतं. शुभ्रा. त्याने तिला हाक मारली. त्याचा आवाज ऐकून तिला भरून आलं. डोळ्यात आलेले अश्रू मोठ्या मुश्किलीने परतवत ती मागे वळली. राज. तिने हळव्या स्वरात त्याला हाक दिली. तिची अवस्था पाहून त्याला वाईट वाटलं. त्याने हात पसरले तसं ती पळत येऊन त्याच्या मिठीत शिरली. आत्तापर्यंत अडवून ठेवलेले अश्रू तिच्या गालावर उघळू लागले. शांत हो. काही झालं नाहीये. आपलं लग्न ठरल्या दिवशी होणार आहे. या अशा गोष्टींवर मी विश्वास ठेवत नाही. जे क्षण आपण सोबत घालवले त्या क्षणावरून थोडंतरी ओळखायला लागलोय तुला. त्या क्षणावरून थोडंतरी ओळखायला लागलोय तुला. त्यामुळे काळजी करू नकोस. आणि अशी नाराज तर बिलकुल राहू नकोस. तीन चार दिवसात तुम्ही सगळे मुंबईला येताय. मी मामाला सांगितलंय. मला फायनल आकडा सांगा, आपण बस अरेंज करू. राज तिला सांगू लागला. राज, पण आत्या काका या लग्नाला तयार नाहीयेत. ती मुसमुसत म्हणाली. ठीक आहे ना मग. त्यांना नाही यायचं तर आपण काय करणार? राज म्हणाला. तुझे आई वडील आहेत ते राज. त्यांना कसं वाटेल? सध्या ते फक्त दादाचे आईवडील आणि वहिनीचे सासूसासरे आहेत. माझं काम होतं त्यांना लग्नाला या सांगणं. त्यांनी यायचं की नाही यावर आपला होल्ड नाही. तू त्रासात आहेस म्हणून मी तुला भेटायला आलो. आत्ता हे सगळं बाजूला सार आणि तुझं आवरायला घे. मामा आज रात्रीत मला माणसं किती ते सांगतील तशी आपण सोय करू. राज म्हणाला.
नक्की ना राज? तिने साशंक मनाने विचारलं. अगदी नक्की. तू आता फ्रेश हो. आपण सोबत चहा घेऊ. मला परत जायला निघायचंय. राज म्हणाला. आजचा दिवस थांब ना तू. तुझ्या आवडीचं जेवण बनवते. प्लीज. शुभ्रा त्याला रिक्वेस्ट करत म्हणाली. बघू आपण. तू आधी फ्रेश हो. बाकी सगळं नंतर. राज तिला समजवत म्हणाला. ती फ्रेश होऊन बाहेर आली. तिने सगळ्यांसाठी चहा आणला. राज भेटल्यापासून शुभ्राचा मूड बराच चांगला झाला होता. बाकी घरातलेही थोडे खुश होते. राजचे आई वडील नाराज होऊन त्यांच्या रूममध्ये बसून होते. राज त्यांच्या विरोधात जाऊन शुभ्रासोबत लग्न करेल असं त्यांना वाटलंच नव्हतं. ते विचारात असताना बाहेरून ओरडण्याचे आवाज कानावर आले. तसं ते दोघे बाहेर आले. काय झालं सुषमा, कोण ओरडतंय? आईंनी बाहेरच विचारलं. आई बाबा, बरं झालं तुम्ही आलात. या वहिनीच्या भावाने माझ्या सासरी येऊन नको नको ते माझ्या सासरच्यांना सांगितलं. हे कसे आहेत माहिती आहे ना तुम्हाला? यांनी लगेच विश्वास ठेवला आणि मला घरातून हकलून दिलं. राजची बहीण रागारागात सांगू लागली. काय? काय गं सुषमा, हे काय आता? माझ्या लेकीला का त्रास देतो तुझा भाऊ? बाबा चिडून म्हणाले. अहो बाबा, तो असं का करेल? वंस उगाच माझ्या भावावर आरोप करताय. सुषमा म्हणाली. मी खोटे आरोप करते वहिनी? अगं जरा तरी लाज वाटू दे तुम्हाला. मला खात्री झाली शुभ्राबद्दल पण तुम्ही खोटं नाटं पसरवलं असणार. त्याचं राहू दे, तू तरी आमची वहिनी आहेस ना? दादा अरे आवर तुझ्या बायकोला. ती आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीय. शुभ्रा शांत राहील पण मी शांत राहणार नाही हां. बघ कशी जन्माची अद्दल घडवते तुम्हाला. येताना तुमच्या भावाविरुद्ध पोलीस कंप्लेंट करून आलीय मी. वंस हे बघा. ए ताई. सुषमाचा भाऊ पळत घरात शिरला. तू तू इथे काय करतोयस? सुषमा त्याला डोळ्यांनी दटावत म्हणाली. ए ताई, असं का बोलतेस? तुझ्यामुळे तुझ्या या नणंदेने खोटी कंप्लेंट नोंदवली. मी तिच्या सासरी गेलो नव्हतो. वंस, का विनाकारण माझ्या भावावर खोटा आरोप करताय? त्याने तुमचं काय बिघडवलं आहे? त्याने तर फक्त शुभ्राचे फोटो एडिट. सुषमा बोलता बोलता थांबली. बोलता बोलता ती जरा जास्तच बोलून गेली. त्याने शुभ्राचे फोटो? काय वहिनी, त्यानेच शुभ्राचे खोटे फोटो बनवले ना? राजची बहीण नजर रोखत म्हणाली. ए ताई, मला तुमच्या झमेल्यात अडकवू नको. तुझ्यामुळे मी लॉकअपमध्ये जायची वेळ आलीय. ओ भाऊजी, तुमच्या बायकोच्या सांगण्यावरून मी सगळं केलं. तिला तुमच्या भावाचं आणि शुभ्राचं लग्न झालेलं नको होतं. आणि ओ ताई, मी काही तुमच्या घरी आलो नव्हतो. उगाच माझी खोटी कंप्लेंट नोंदवू नका. प्लीज कंप्लेंट मागे घ्या. मी आपला जातो. तो तणतणत निघून गेला. पोरी, अगं हे सगळं काय आहे? बाबांनी आश्चर्याने विचारलं. काही नाही बाबा. वहिनी, हे रचलेलं षडयंत्र आहे हे. वहिनी, शुभ्रा जशी राजची होणारी बायको आहे ना, त्याआधी ती माझी बहीण आहे. ती कशी आहे मला नीट माहिती आहे. बाकी तुमचं देण्याघेण्याचं ठीक आहे, पण तुम्ही शुभ्राच्या चरित्र्यावर प्रश्न उभा करायला नको होतात. तुम्ही तुमच्या हव्यासापायी त्या दोघांचं आयुष्य पणाला लावायला निघालात. दादा, तुला तुझ्या बायकोचं ऐकायचं तर तू ऐक, पण निदान तुझ्या घरच्यांच्या बाबतीत ती चुकीचं वागत असेल तर तेव्हा तरी तोंड उघड. आई बाबा, तुम्हाला राजपेक्षा वहिनी महत्त्वाची वाटली? राज मुलगा आहे ना तुमचा? आजपर्यंत तुमच्या बाबतीत तो कधीतरी चुकीचं वागलाय का? वहिनी, इथे जे पिकतं त्याचा सगळा पैसा तुम्ही घेता. राज दर महिन्याला पैसे पाठवतो, ते पण तुम्ही वापरता. तो तुमच्यासाठी सगळं काही करतो, तरी तुम्ही त्याच्या वाईटावर उठलात. आई बाबा, दादाने सोडा.
तुम्ही देखील त्याला परकं करून टाकलंत. स्वतःच्या पोटच्या मुलाशी असं वागला तुम्ही. पण मी असं करू शकत नाही. मी राजच्या लग्नाला जाणार आहे. मी माझं कर्तव्य पार करेल. आजपर्यंत मी कायम वहिनीची बाजू घेत आली. पण यापुढे तिचं तोंडही पाहायची इच्छा नाही माझी. हो ना, मग माहेरपण करायला इकडे यायची तसदी घेऊ नका. सुषमा फन करून म्हणाली. हे सांगणारी तू कोण? हे घर तुझ्या आधी माझं आहे वहिनी. तू नाही मला सांगायची मी यायचं की नाही ते. तसंही किती वेळा येते मी इकडे. फार तर वर्षातून एकदा येते मी. पण तुला तेव्हाही आम्ही खपत नाही. या असल्या भाषेत तू तुझ्या नवऱ्यासोबत बोलायचं, आमच्यासोबत नाही. मी निघते. हे माझी वाट पाहतायत. आम्हाला शुभ्राकडे जायचंय. राज पण तिकडेच आहे. तो मुंबईला जाण्याच्या आत त्याला भेटायचंय मला. जाते मी. राजची बहीण आल्या पावली परत निघून गेली. कशी बोलली तुमची बहीण मला पाहिलंत ना? तुमची भावंडं जरा तरी किंमत देतात का मला? संस्कारच नाहीत त्याला तुम्ही तरी काय करणार? राजची वहिनी ताडताड म्हणाली. राजचा दादा तिच्या बोलण्यावर काही उत्तर न देत आत गेला. पाच एक मिनिटात तो एक छोटी बॅग घेऊन बाहेर आला. यात तुझे काही कपडे आणि तू त्या सानवी मॅडमकडून घेतलेले पैसे आहेत. ही बॅग आणि हे पैसे घ्यायचे आणि कायमचं इथून निघून जायचं. अहो. सुषमा अविश्वासाने पाहू लागली. कंटाळलोय मी तुला. तुझ्याशी लग्न केल्यापासून एक दिवस सुखाने जगलो नाही मी. सतत तुझी कटकट आणि असमाधानीपणा. जा, स्वतःसाठी कोणतरी करोडपती शोध आणि त्याच्यासोबत लग्न करून राहा. माझ्या नजरेसमोर येऊ नकोस. दादा भडकून म्हणाले. अहो असं नका बोलू. तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी माझ्याशी असं वागणार आहात का? सुषमा म्हणाली. आजपर्यंत तू माझ्या घरच्यांना त्रास दिलायस. त्यांनी तुला जराही त्रास दिला नाही तरी तू त्यांना दोष देत फिरत असतेस. तुझ्यासारखी बाई फक्त घराची वाट लावू शकते. निघून जा या घरातून, चालती हो. अरे बाबा काय करतोयस तू? सून आहे ती या घरची. बाबा समजवत म्हणाले. बाबा, तुम्ही आणि आईने अति लाडावून ठेवले तिला, म्हणून अशी वागते ती. तुम्ही हिला या घरची लक्ष्मीचा दर्जा दिला, तिचं सगळं ऐकलं आणि ही तुमच्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली. तुम्हाला ही घरात हवी असेल तर ठेवा, पण मग मी घर सोडून जाईन. असं म्हणून राजचा दादा घराबाहेर पडला. आई अहो तुम्ही तरी समजवा त्यांना. सुषमा आता रडायच्या घाईला आली. आपल्याला या घरातून काढलं तर माहेरी जागा मिळणार नाही हे तिला माहीत होतं. सुषमा, तो खरं तेच बोलला. तू तुझ्यासाठी एखादा श्रीमंत माणूस बघ आणि त्याच्याशी लग्न कर. तुझ्या हव्यासासाठी माझ्या पोराबाळांना त्रास नको देऊस. मला पश्चाताप होतोय. मी माझ्या राजची चांगली आई बनू शकले नाही. आई डोळ्यांना पदर लावून आत निघून गेल्या. सुषमा सुन्न होऊन तशीच उभी राहिली.